प्रयत्नांना यश आलंय. दोन हजार अठरा साली पाणी फाउंडेशनकडून प्रेरणा घेऊन त्यांनी गावचा दुष्काळ मिटवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. ओसाड माळ रानावरील खडकाला टक्कर देत त्यांनी पंच्याहत्तरहून अधिक सीसीटी खणल्या. रोहित आणि रक्षितानं श्रमदानातून पाच हजार झाडं लावली. लिंब, करंज, पिंपळ, वड, आंबा, पेरू अशा अनेक प्रकारची झाडं आता माळ रानावर बहरली आहेत.
उजड माळरानावर आम्ही रक्षिताने आणि मी अशी वनराई फुलवलेली आहे आणि या वनराईमध्ये आम्ही देशी व पारंपरिक पद्धतीने वड, पिंपळ, नांदरूक, पिंपळ, परत करंज, जांभूळ, देशी जांभूळ अशा प्रकारची सर्व देशी झाडं लावून याचे आम्ही संवर्धन व जोपासना करत आहे.
रोहित आणि रक्षिताने वाढवलेल्या वनराईत आता पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय. पक्ष्यांनी घरटी बांधली आहेत, तर ससा, तरस आणि कोल्हा यांचा वावरही वाढलाय.
जेव्हापासून इथं आम्ही श्रमदान करायला सुरुवात केली, झाडं लावायला सुरुवात केली, तर इथं वनराई साखरत असताना माझ्या निदर्शनास आले की इथं लांडगा येऊ लागला, इथं मोरांची अंडी हो या होऊ लागले, सर्व पक्षी घरटी घालत आहेत, चतुराची घरटी आहेत, सर्व पक्ष्यांची इथं बुलबुल, देवड पक्षी आणि अशी इथं आमच्या इथं परिसरात भरपूर.